इकडे जरा. हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या के पी जे ब्लॉग या चॅनलवरती. आज आम्ही कुठेतरी नवीन ठिकाणी बाहेर जात आहोत, है ना? तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. जर तू पाया पडून येतो तोपर्यंत लवकर या आणि हा. श्रावणी गेली आहे पाया पडायला देवीच्या. आई माताचं मंदिर आहे हे. आणि इकडनं आम्ही आता डायरेक्ट ज्या ठिकाणी लोकेशनवर आम्ही जात आहोत त्या लोकेशनवर जाणार आहोत. तुम्ही नक्की बघा. चल बेटा. तर पप्पा दादा थांबले असेल. चल आता चल मग तिकडून लवकर यायचं आपल्याला. गर्दी आज आहे आंबेडकर जयंती, त्यामुळे गर्दी खूप आहे रस्त्याने. मी असं चालू करायला लागतं.
झाड किती
आज हॉलिडेमुळे एवढी गर्दी आहे गार्डनमध्ये. बघा आम्ही आज कुठे आलो नवीन ठिकाणी, कोणतं गार्डन ते मी शेवटी सांगेलच तुम्हाला. स्किप न करता बघत राहा. हे बघा, अरे तुझं तोंडच दिसत नाही का? दादा बघ आहे ना बेटा, भरपूर आहे. किती गर्दी बघ ना आज.
खेळायला आहे का इथं?
हाय भरपूर आहे. आणि आज आपण उशिरा आलो ना, ते बघ
हा, मी तर झोप
उशिरा आलो ना आपण, नाही तर थोडं लवकर आलो असतं ना, एवढी गर्दी नसती राहिली.
इथं इथं डान्स करू.
एक वाजल्यापासून चालू असतं, आज खूपच गर्दी आहे. ते बघ खेळायला पण आहे.
मी
जा ग, फोटो काढते मी तुमचा.
इकडं माझे जाऊन फोटो काढायचा.
हो ना, काढूया ना.
जा, गाडी आणायला पाहिजे होती.
आज खूप गर्दी आहे, दुपारी यायला हवं होतं.
हा,
बघा आज नवीन ठिकाणी ठाण्याचं मस्त मोठं गार्डन आहे.
थांब ना, फोटो.
फोटो काढायचे काढा.
बघा, आमचं फोटोशूट चालू आहे.
इकडे इकडे.
ते रिकामं असलं भारी वाटतं, म्हणून म्हटलं त्याचं नीट काढा तुम्ही.
पुढे जायचं का अजून पुढे जायचं?
किती अंधार वाटतं इथं मग. वाव, लाइटिंग लावला, लाइटिंग लावलं तर भारी वाटतं आता.
परत गेले.
चल दादा दीदी चल,
मस्त लाईट लागली बघ.
दिदा, इथूनच चल.
जा हात धर दादाचा आणि चल पुढे.
हो हो.
लाइटिंग लावलं तर भारी वाटतं आता. ए ए पडला असता ना.
गरम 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 पाणी.
गरम आहे, चल इकडे मग.
हा.
अगं ड्रेस ओला होईल ना,
पप्पा, दुसरा कोणता म्हणत होता?
कोमट असेल, एवढं गरम नसेल ना उन्हामुळे.
मम्मी, इथं घर बघ.
हा चल, ते बघ ब्रिज.
मम्मी, बघ.
हा हम्म काय करणार तिथे जाऊन? इथे दोघांचा मस्त फोटो काढला,
कोणाचं? जा ना जरा.
नाही तर दगडावर बसता इथे.
मी तिथे म्हणून बसलेलो, मला वाटलं तू फोटो काढ.
नको चल, फोटो नाही होईल. चल बेटा जाऊ दे, चल अजून भरपूर आहे फिरायला. आज हॉलिडे असल्यामुळे एवढी गर्दी आहे. थांब बेटा, मी आहे ना. बघा आज आम्ही कुठं नवीन ठिकाणी आलेलो आहे.
इथं काढायचं, इथं काढायचं.
हा
गार्डन इन the
इथे काढायचं असं काढा, हे दोघांचं काढायला.
जाऊ का? चल आता.
थांब, त्यांचं चालू आहे फोटोशूट.
दुसरं कोणी लगेच उभं राहायचं इथं.
तुम्ही काढून घ्या दोघांचे.
नको, इथे एवढं खास नाही वाटत.
जा ना इथून चढव ना त्यांना, चढव ना. हे बघ दादा, इकडे पण आहे, इकडे पण भारी लोकेशन, इकडे पण छान होतं. काय जा बेटा, दोघांचं काढून घ्या. थांब थोडं, त्याचं काढून घेऊ द्या.
चला.
दिदू,
फोटो काढा नाही जागेवर.
ए दिदू दादा, हे बघ इथे फोटो काढा ना.
या ना.
हे बघ किती सुंदर आहे.
हो का?
ए पडशील त्याच्यात, उभी राहा वर येडी.
आई ग बाई.
असं वरती काढायचं, त्याच्यात जाशील खाली. वाव, काय सुंदर आहे बॅकग्राऊंड.
चला अजून आपण.
इकडे बसा.
मम्मी,
हा जा फोटो काढा.
मम्मी, दादा,
समोरच्या ब्रिजवर किती गर्दी बघा.
दगडांवर खेळायचं का नाही त्या याच्यावर?
ए कुठे चाल?
तिथं. पप्पा, तलाव कुठे म्हणत होते बाप्पा तुम्ही?
पप्पाची
तलाव कुठे म्हणत होते? कोणता तलाव? मम्मी, इकडे बघ, उभं राहा ना.
थांब रे.
ते देखो केलं गार्डन.
हे बघा खूप गर्दी आज इथे.
ऐ बस.
तिकडं पूर्ण तिकडून पाणी आहे ना पूर्ण.
तिथं हा दगड आहे हा.
ए ते दगडाने मारायच त्याच्यात. तू एक तर पप्पा जवळ थांब, एक तर माझ्याजवळ थांब. जा, दगडाने मारायची, सिक्युरिटी मारतील तुला तर. सगळ्या ठिकाणी सिक्युरिटी.
आपल्याला दिसत नाही पण ते
तलाव नाही ते दगड मारत. ते बघा, याला सांगा, हा तिकडे दगड मारतो.
एकच एकच अरे तिकडेच पडत.
चला ना तिकडं असं करत करत जाऊया. त्याला धरा, हा धरा.
फिरायला.
सगळी पूर्ण पूर्ण सोय केलेली इथं. तलाव बिलाव सगळं इथे. दादा खडे मारू नको. तुम्ही दोघं उभं राहा इथं.
इकडे इकडे इथे ब्लू ब्लू पाणी.
ये पुढे नको जाऊ.
या साईडने आहे मम्मी, या साईडने भारी दिसतंय.
हो.
इथून भारी दिसतंय.
ए, हात नको. थांब ना बेटा, याचं पण घेतोय मी. किती भारी वाटतं.
माशा मेल्यासारखा.
थांब दिदू, थांब. हे बाई, इथून जातात शूटिंग करायचं.
अरे
चल.
लिया मैंने.
हा हा
काव्या, तू इथं उभी राहा. इथं लाई- याला धरून हात याच्यावर धरून हा.
इथून जायला होतं ना पप्पाने, पप्पा तिकडून काय गेले दा. चल ना बेटा, पुढे चल ना. जास्त पुढे नका जाऊ हं.
चला तुम्ही पण जा पुढे दादा, पोरांना पण. आज आम्ही आलो होतो ठाणे येथील नवीन गार्डन झालेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी न्यू गार्डन चालू केलं आहे ठाण्यातल्या लोकांसाठी. खूप छान आहे, पण आम्ही खूप उशिरा आलो, त्यामुळे आम्हाला जास्त व्ह्यूज घेता नाही आले. जर तुम्ही कोणी ओळखत असेल या गार्डनला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चल बेटा, इथून एक्झिट होतं गार्डन. चलो गार्डन एक्झिट. हो, आता घरी जायचं.
एवढं लागतं घरी जायला.
काही चालत गेलो लगेच घर येतं का आपलं? इकडच्या साईडला मोठी झाडं, तिकडचे छोटे जरा. दादा पुढे गेला.
ये मैं इसके लिए तब.
चला, आता गार्डनचा एक्झिट इथेच झालेलं आहे आपलं. या गार्डनचं नाव आहे नमो सेंट्रल पार्क ठाणे. सुंदर गार्डन आहे, पण आम्ही उशिरा आल्यामुळे आम्हाला ते इतकं पाहायला नाही मिळालं. पण तुम्ही नक्की विजिट करा. बघा काय करते श्रावण.
आम्ही आता चाललोय घरी. किती वाजले रे रात्री?
नऊ पन्नास.
नऊ पन्नास झाले, म्हणजे दहा वाजले.
नऊ चोपन्न.
तेच दहा वाजले.
आता आम्ही घरी चाललोय.
लाईटिंग किती भारी वाटते लाईटिंग.
कॅडबरी कपडा ते शर्टावर घे ना.
हाय, आम्ही आता आलेलो आहे घरी. तर आता हा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे. ज्यांना आवडला असेल त्यांनी नक्की लाईक करा, शेअर करा. म्हणजे तुम्हाला नमो सेंट्रल पार्क ठाण्याचं गार्डन जे एकनाथ शिंदे साहेबांनी ठाणेकरांसाठी खोललेलं आहे, तुम्ही नक्की त्याला बघा. चला बाय, गुड नाईट.
बाय.